नमस्कार मित्रांनो, U-DISE plus मधील स्टुडंट पोर्टलचा महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर आपण एक व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला युडायस प्लसच्या SDMS पोर्टलवर म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर जे आपल्याला प्रमोशन करायचे आहे ते आपण मोबाईलच्या सहाय्याने कसे करायचे याची संपूर्ण माहिती डेमो सहित बघितलेली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंट पोर्टलवर जे आपल्याला प्रमोशन करायचे आहे ते प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रमोशन आपण कशा पद्धतीने करायचे, विद्यार्थ्यांचे प्रमोशन झाल्यानंतर प्रत्येक वर्गाला आपल्याला फायनलाइज करायचं असते ते कसं करायचं आणि शेवटी सर्व प्रमोशन झाल्यानंतर आपल्याला फायनलाइज प्रोग्रेशन करायचं राहते ते कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो सहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, U-DISE plus SDMS पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. स्टुडंट मॉड्यूल 2024-25 सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला प्रमोशन कसे करायचे, फायनलाइज क्लास कसा करायचा आणि फायनलाइज प्रोग्रेशन जे आहे ते कसं करायचं याची A to Z information आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह डेमो सहित बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओमधली जी प्रोसेस आहे ते आपण कॅम्प्युटरच्या सहाय्याने बघणार आहोत. कॅम्प्युटरच्या सहाय्याने आपलं काम लवकर होणार आहे आणि सेम प्रोसेस आपण मोबाईलवर सुद्धा करून घेऊ शकता. तर बघा, आपल्या कॅम्प्युटरच्या सर्च बारमध्ये मी युडायस प्लसची साईट जी आहे ते सर्च करून घेत आहे. ती कशी करायची आणि लॉग इन वगैरे कसं करायचं हे आपल्याला माहित आहे. तर बघा, युडायस प्लस मी तिथे सर्च केलेलं आहे, तिथे रिझल्ट आलेले आहे. तर स्टुडंट मॉड्यूल म्हणून जो टॅब आहे त्यावर मी क्लिक करून घेणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला स्टुडंट मॉड्यूलमध्ये लॉग इन करण्यासाठी पेज उपलब्ध होणार आहे. तर बघा, युडायस प्लसचं हे SDMS portal आहे, म्हणजे विद्यार्थी पोर्टल आहे, स्टुडंट मॉड्यूल आहे आणि यामध्ये आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर बघा, U-DISE plus SDMS वर लिहिलेलं आहे आणि खाली जर आपण स्क्रोल केलं तर खाली आपल्याला तिथे लॉग इन साठी सुविधा आहे. तर मित्रांनो, तिथे अगोदर आपल्याला जे स्टेट आहे ते सिलेक्ट करून घ्यावं लागते, त्यानंतर गो करायचं राहते. तर बघा, मी महाराष्ट्र सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर गो करून घेतो. तर त्यानंतर आता आपल्याला लॉग इन साठी तिथे पेज जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे आणि इथे आपल्याला आपल्या शाळेचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर लॉग इन वगैरे कसं करायचं याची संपूर्ण माहिती आपल्याला आहेच. तर बघा, मी आता ज्या शाळेचं मला प्रमोशन करून घ्यायचे आहे त्या शाळेचं मी ID password आणि कॅप्चा जो आहे तो टाकून लॉग इन करून घेतो. आणि त्यानंतर प्रत्येक गोष्ट जी आहे मित्रांनो आपण बारकाईने पाहणार आहोत. जसं प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रमोशन आपल्याला मॅन्युअली करायचं आहे, त्यानंतर प्रत्येक वर्गाचं झाल्यानंतर पूर्ण त्याला फायनलाइज करायचं आहे आणि शेवटी प्रोग्रेशन फायनलाइज सुद्धा करायचं आहे. तर बघा, लॉग इन आपलं पूर्ण झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा पेज दिसणार आहे. इथे दोन टॅब आहे मोठ्या आपल्याला दिसणार आहे, 2024-25 आणि 2023-24. तर इकडे काही सूचना आहे, अटेन्शन म्हणून लिहिलेल्या आहे, तर त्या सूचना आपण वाचून घेऊ शकता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेतलेला आहे. तर बघा, वर आपल्याला HMचं नाव वगैरे दिसणार आहे, इकडे युडायस प्लस म्हणून लिहिलेलं आहे. तर बघा, 2024-25 हे जे टॅब आहे त्या टॅबला आपण क्लिक करून घेणार आहोत. त्या टॅबला क्लिक केल्याबरोबर आपल्या शाळेची माहिती, जनरल माहिती इथे येणार आहे. याला क्लोज करून घ्यायचं आहे. बहुतेक माहिती आपल्याला आहेच काय करायचं आहे. तर बघा, आता इथे जो स्कूल डिटेल्स आहे ग्रेड वाईज 2024-25 असं लिहिलेलं आहे आणि तिथे सर्व वर्गामध्ये 0 0 दिसत आहे, कारण आपले प्रमोशन अजूनपर्यंत झालेले नाही 2024-25 चे. तर मित्रांनो, आता आपण तेच काम करणार आहोत. आपण आता इथे प्रमोशन करून घेणार आहोत. तर ते कसे करायचे त्यासाठी प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी म्हणून इकडे एक टॅब आहे, या बाजूला जे टॅब आहे त्यामध्ये प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी आहे, तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बघा प्रोग्रेशन मॉड्यूल म्हणून आहे, तिथे गो करायचं आहे. बाजूला काही पुन्हा टॅब दिसणार आहे, जसं व्ह्यू समरी आहे, प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज आहे आणि फायनलाइज प्रोग्रेशन म्हणून आहे. तर इथे आपल्याला व्ह्यू समरी जर केलं तर पूर्ण विद्यार्थ्यांची नावे दिसणार आहे आणि सर्व पेंडिंग दिसणार आहे आपल्याला, कारण आपले प्रमोशन व्हायचे आहे. त्यानंतर तिथे सेक्शन वाईज असणार आहे आणि खाली प्रोग्रेशन फायनलाइज प्रोग्रेशन असणार आहे, हे शेवटी करायचं आहे. तर प्रत्येक गोष्ट आता आपण पाहणार आहोत. तर बघा, सुरुवातीला आपल्याला प्रोग्रेशन मॉड्यूल जे आहे त्यामध्ये जायचं आहे, त्यावर गो करून घ्यायचं आहे. गो केल्यानंतर, गोवर क्लिक केल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीचा डाटा दिसणार आहे, सॉरी नो रेकॉर्ड म्हणून. तर इथे आता आपल्याला सुरुवातीला प्रमोशनची सुरुवात करणार आहोत. तर इथे आपल्याला एकेका वर्गाचे करायचे आहे मॅन्युअली एकेका विद्यार्थ्याचे. तर बघा, पहिला वर्ग मी तिथे सिलेक्ट करून घेतो, 1 ते 4 ची शाळा आहे, सेक्शन तिथे ए सिलेक्ट केलं आणि गो केलं. तर बघा, आता त्या शाळेतील जे विद्यार्थी आहे पहिल्या वर्गाचे त्यांची पूर्ण यादी तिथे आलेली आहे आणि तिथे आपल्याला त्या विद्यार्थ्याचं जे गुणांची टक्केवारी आहे ते टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची उपस्थितीचे दिवस होते वर्षभराचे, ते सुद्धा तिथे टाकून घ्यावे लागणार आहे. तर बघा, पहिल्या टॅबमध्ये प्रमोटेड आपण टिक केलेला आहे. त्यानंतर त्याची गुणांची टक्केवारी टाकलेली आहे, त्याची उपस्थितीचे दिवस टाकले. त्यानंतर इथे जे ऑप्शन आहे सेम इन this school ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इकडे सेक्शन सिलेक्ट करून तिथे अपडेटवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला एकेका विद्यार्थ्याचं मॅन्युअली आपल्याला करावं लागणार आहे तिथे प्रत्येक विद्यार्थ्याचं. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे. जर काही करेक्शन असेल तर करेक्शनची सुद्धा टॅब तिथे दिलेली आहे. तर बघा, आता मी दुसऱ्या एका विद्यार्थ्याचं पुन्हा करतो. 4 विद्यार्थी आहे या वर्गामध्ये, तर त्यांचं सुद्धा प्रमोटेड सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर त्याची गुणांची टक्केवारी टाकलेली आहे, उपस्थिती दिवस, त्यानंतर ते टॅब सिलेक्ट केलेली आहे, त्यानंतर सेक्शन आणि त्यानंतर अपडेट. त्यानंतर बघा, अशाच पद्धतीने तिसऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा मी करून घेणार आहे.
तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपण जर कॅम्प्युटरवरून केलं तर आपलं थोडं फास्ट काम होणार आहे. तर बघा, आता आपण या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. प्रत्येक वर्गाचं प्रमोशन झाल्यानंतर आपण तो वर्ग जो आहे तो फायनलाइज करून घेणार आहोत. तर बघा, आता या तिसऱ्या विद्यार्थ्याचं सुद्धा प्रमोशन झालेलं आहे. तिथे एक कन्फर्मेशनचा मेसेज येणार आहे, तिथे लिहून येणार आहे झालेला आहे म्हणून. तर बघा, आता ह्या चौथा विद्यार्थी याचं सुद्धा गुणांची टक्केवारी मी टाकून घेणार आहे. सर्व डाटा मित्रांनो आपल्या जवळ ठेवावं लागणार आहे, तेव्हाच आपल्याला प्रमोशन करायला बसायचं आहे. तर बघा, आता या वर्गाची जवळपास झालेलीच आहे, एकच विद्यार्थी बाकी आहे, अपडेट त्याला सुद्धा मी केलेला आहे. तर बघा, आता चारही विद्यार्थी झालेले आहे. आता जर आपण खाली बघितलं तर आपल्याला त्या सर्व विद्यार्थ्याच्या खाली एक बटन आहे फायनलाइजचं, ते फायनलाइज आपल्याला करायचं आहे या वर्गाला. तर हे सुद्धा खूप महत्वाचं असणार आहे. तर बघा, फायनलाइजचं निळं बटन असणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. एक डाटा आपल्या समोर येणार आहे समरीसारखा, त्यामध्ये सर्व विद्यार्थी, किती विद्यार्थी होते, किती प्रमोटेड केले आपण, सर्व तिथे डाटा दिसणार आहे. त्याला आपल्याला कन्फर्म करून घ्यायचं आहे. हे खूप महत्वाचं असणार आहे मित्रांनो प्रत्येक वर्गासाठी. तर बघा, कन्फर्म केलेलं आहे. आता तिथे मेसेज आलेला आहे, तो वर्ग पूर्ण त्यांचं जे प्रमोशन आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे म्हणून, कंप्लीट झालेलं आहे म्हणून याला ओके करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथून दुसरा जे वर्ग आहे त्याचे प्रमोशन करायला घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मित्रांनो बघा, आता मी दुसरा वर्ग सिलेक्ट करतो आणि त्याचे प्रमोशन करून घेतो.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता.
तर मित्रांनो बघा, आता आपण चौथा वर्ग इथे सिलेक्ट करून घेणार आहे आणि चौथ्या वर्गाचं करताना काही थोडे बदल आपल्याला करावे लागणार आहे. तर बघा, इथे एकच विद्यार्थी आहे, तर इथे जे स्टेटस आहे ते प्रमोटेड आपण करून घेणार आहोत. तिथे प्रमोटेड मी करून घेणार आहे. त्यानंतर त्याच्या गुणांची जी टक्केवारी आहे ते आपण तिथे टाकून घेणार आहोत, जे काही असेल ते. त्यानंतर त्याचं जे उपस्थितीचे दिवस आहे वर्षभराचे ते टाकून घेतलेले आहे. आणि इथे बघा, लेफ्ट स्कूल विथ TC असा ऑप्शन तिथे येणार आहे शेवटच्या वर्गासाठी. तर मित्रांनो, याचा अर्थ असा की हा जो विद्यार्थी आहे हा ड्रॉपबॉक्समध्ये जाणार आहे आणि कारण हा विद्यार्थी शाळा सोडून गेलेला आहे, चौथ्या वर्गाचा शेवटच्या वर्गाचा विद्यार्थी, त्यामुळे याचं प्रमोशन अशा पद्धतीने करायचं आहे. तर बघा, याला सुद्धा अपडेट केलेला आहे, फक्त ते जे ऑप्शन आहे त्याला लेफ्ट स्कूल विथ TC असं करायचं आहे. त्यानंतर आता याला सुद्धा फायनलाइज करतो आपण या वर्गाला त्याच पद्धतीने. आणि फायनलाइज केल्यानंतर बघा, आता संपूर्ण जे विद्यार्थी आहे ते फायनलाइज, त्यांचं प्रमोशन झालेलं आहे, फायनलाइज आपण केलेलं आहे. तर मित्रांनो बघा, संपूर्ण विद्यार्थ्याची जर आपण यादी बघितली तर अशा पद्धतीने दिसणार आहे, सगळं डन दिसणार आहे. आता आपल्याला फायनलाइज प्रोग्रेशन करून घ्यायचं आहे. तर जर सर्व विद्यार्थ्यांचे आपले प्रमोशन जर ॲक्युरेट झालेले असेल तर आपण फायनलाइज प्रोग्रेशन सुद्धा करून घेऊ शकतो. तर बघा, इथे टोटल एनरोलमेंट दाखवत आहे आणि त्यानंतर पूर्ण झालेले दाखवत आहे. तर बघा, आता फायनलाइज प्रोग्रेशन जे आहे, इथे बघा, सर्व जे वर्ग आहे त्या वर्गातील सर्व फायनलाइज झालेले आहे, म्हणजे सर्वांचे प्रमोशन झालेले आहे. तर आता शेवटची जी टॅब आहे फायनलाइज प्रोग्रेशन, हे सगळ्यात महत्वाची असणार आहे आणि आपले सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन झाल्यानंतरच आपल्याला हे करायचं आहे. तर बघा, या शाळेचे सर्व प्रमोशन मी केलेलं आहे. इथे सर्व सूचना वाचून घ्यायची आहे. खाली एक बटन आहे, त्यावर टिक करायचं आहे आणि सबमिट करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. फायनलाइज प्रोग्रेशन असणार आहे मित्रांनो. हे सर्व विद्यार्थ्याचे सर्व वर्गाचे फायनलाइज झाल्यानंतर, प्रमोशन झाल्यानंतर हे करायचं आहे आपल्याला. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर आपल्याला ते तिथे टिक करून घ्यायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर बघा, मी त्यावर टिक केलं, सबमिटवर क्लिक करून घेतो. School progression finalise for academic year तिथे लिहून आलेला आहे मेसेज आणि बघा, school promotion has been finalise म्हणून मेसेज आलेला आहे. म्हणजे या शाळेचं मित्रांनो फायनलाइज करण्याच्या बाबतीत किंवा प्रमोशनच्या बाबतीत संपूर्ण काम इथे पूर्ण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला युडायस प्लसच्या SDMS पोर्टलवर, विद्यार्थी पोर्टलवर कशा पद्धतीने आपण प्रमोशन करायचे, वर्ग कशा पद्धतीने फायनलाइज करायचे आणि त्यानंतर आपण फायनलाइज प्रोग्रेशन कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती, A to Z माहिती जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.